हॅलो, हाय, नमस्कार. तर मी अदिती स्वागत करते तुमचं अदितीज व्लॉग या माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना आजच्या सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज आहे गुरुवार, म्हणजेच आपल्या गुरूंचा, स्वामींचा वार. तर आता माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. जवळपास अंदाजे सकाळचे साडेपाच वाजलेले असतील. इथे मी ग्लासभर कोमट पाणी घेऊन माझ्या दिवसाची सुरुवात करते. कोमट पाणी पिऊन झाल्यानंतर मी बाहेर येऊन बघितलं तर आज पावसाने विश्रांती घेतलेली होती. सकाळचं सुंदर असं वातावरण तुम्ही बघू शकता. सकाळचं वातावरण खरंच खूप छान असतं. तर आज पाऊस पण नव्हता. तर आतमध्ये येऊन बघितलं तर तुम्ही घड्याळात बघू शकता सहा वाजलेले आहेत. मी बाहेरची माझी सर्व कामे आटपून आतमध्ये आले तर सहा वाजलेले होते. त्यानंतर आंघोळ वगैरे करून जी आपली सकाळची कामे असतात ती आटपून घेतली आणि आम्ही चहा घेतला. मस्तपैकी गरमागरम चहा घेऊन झाल्यानंतर इथे माझ्यासोबत माझी मुलगी पण उठलेली होती, त्यामुळे मी दोन कप चहा इथे तयार केलेला आहे. तर छान आमचा गरमागरम चहा घेऊन झाला आणि त्यानंतर मी माझ्या दुसऱ्या कामाला सुरुवात केली. आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे, तर प्रत्येक आईलाच हा प्रश्न पडतो की रोज मुलांना डब्यामध्ये काय द्यावं जेणेकरून ते डबा फिनिश करतील. तर अशीच एक साधी सोपी रेसिपी आज मी करणार आहे. तर इथे मी आज हिरव्या मुंगाचं उसळ करणार आहे. त्यासाठी हिरवे मूग आदल्या दिवशीच भिजत घालून त्यांना कोंब आणलेले होते. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. त्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता मी तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, जेणेकरून मुलांच्या पोटामध्ये तो गेला पाहिजे किंवा मुलांनी खाल्ला पाहिजे म्हणून. एरवी मुलं कढीपत्ता दिसला की तो काढून फेकतात. इथे गॅसवरती कढईमध्ये थोडंसं तेल गरम ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घातली. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि मुलंही खूप छान आवडीने खातात. थोडासा कढीपत्ता घातला, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा. अगदी साधी सिंपल अशी ही रेसिपी आहे आणि घरामध्ये जे अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये होऊन जाते. तर कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मी इथे खलबत्त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या कुटून घेत आहे. वेळेवर लसणाच्या पाकळ्या जर कुटून भाजीमध्ये घातल्या तर त्याचा फ्लेवर खूप छान लसणाचा भाजीमध्ये येतो.
इथे कांदा गोल्डन ब्राऊन झाला आणि त्यामध्ये थोडासा लसूण घातला. लसूण परतून झाला, थोडंसं टोमॅटो घालायचा. आपल्या घरात जे बेसिक आपले मसाले अवेलेबल असतील ते घालायचे. खूप छान असं उसळ होतं आणि मुले आवडीने खातातसुद्धा, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत, त्यामध्ये काही शंकाच नाही. टोमॅटो परतून झाला, त्यामध्ये आपली थोडीशी हळद घालायची. तर थोडीशी हळद घातली, लाल तिखट आपल्या इच्छेनुसार, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे किंवा काय हवं आहे त्याप्रमाणे घालायचं आपल्या चवीनुसार. धना पावडर, जिरा पावडर घालायची आणि परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान एकजीव करायचं. आणि त्यानंतर यामध्ये आपण जे भिजवलेले मूंग आहे ते घालून घ्यायचे. भिजवलेले म्हणजेच कोंब आलेले जे मूंग असतात ते घालायचे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. झाकण ठेवून पाच पाच मिनटं थोडं वाफवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये कोमट पाणी घालायचं. तर इकडे माझी हे मुंगाचं उसळ शिजत म्हणजे होत आहे, तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं चपातीसाठी. आमच्या भागात चपाती वगैरे म्हणत नाही, पोळ्याच म्हणतात. तर इथे आपलं मुंगाचं उसळ तयार झालेलं आहे आणि मी इथे काव्याचा डब्बा रेडी करत आहे. तर खूप छान आणि पौष्टिक असं हे उसळ होतं मुंगाचं आणि झटपट तयार होतं. याला खूप साहित्य पण लागत नाही. प्रत्येकच आईला रोज मुलांना डब्यावर काय द्यावं, त्यातून त्याला पोषण मिळतं की नाही हा प्रश्न पडतो. तर अशा प्रकारे तुम्ही उसळ वगैरे दिलं तर त्याला पोषण पण मिळेल आणि मुलं आवडीने खातीलसुद्धा. तर इथे एक आमच्या काव्याचा डब्बा रेडी झालेला आहे. तिला मी रोज सकाळी डब्यामध्ये पोळी भाजीच देते, त्या व्यतिरिक्त त्यांच्या स्कूलमध्ये दुसरं काहीही आणू देत नाही. इथे माझा डबा वगैरे पॅक करून झाला. इकडे किचनमध्ये माझी टिफिनची तयारी होत असते तोपर्यंत आमची काव्या, तर ही बघा, ही आहे माझी मुलगी काव्या, स्वतःची तयारी स्वतःच करत असते. तोपर्यंत तिचंसुद्धा आवरून झालं होतं. आता ती स्कूलला निघाली. तिचं स्कूल जवळपास आमच्या घरापासून दोन एक किलोमीटरवर आहे, तर तिला तिचे पप्पा नेऊन सोडतात. तर इथे मी तिला बाय करण्यासाठी आलेली होती. सोबतच समोर मला गोमातेचं दर्शन झालं.
तर इथे बघा, आमची काव्या स्कूलला निघालेली आहे. सकाळी खूप लवकर तिला उठावं लागतं आणि लवकर आवरून स्कूलला जावं लागतं. तिचं स्कूल साडेआठलाच सुरू होतं, त्यामुळे तिला लवकर आवरून स्कूलला जावं लागतं. तर काव्याला बाय वगैरे करून मी गेट लावलं आणि आतमध्ये यायला लागली. तर इथे बघा, ही गोमाता माझ्याच मागे दारामध्ये येऊन हजर झाली. त्यानंतर मी बाहेर जायचं होतं म्हणून तयारीला लागले. तर आज मी स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाणार आहे. म्हटलं आज गुरुवार आहे, तर चला महाराजांना भेट देऊन येऊया किंवा त्यांचं दर्शन घेऊन येऊया येऊया. तसं तर मला कालच म्हणजे गुरु आषाढी एकादशीच्या दिवशी स्वामी महाराजांच्या दर्शनाला जायचं होतं, पण सायंकाळी जाण्यासाठी तयारी केली आणि खूप जोराचा पाऊस सुरू झाला, त्यामुळे तेव्हा काही जाणं झालं नाही. तर म्हटलं आज गुरुवार आहे तर सकाळीच जाऊन येऊया. ते म्हणतात ना, महाराजाच्या मनात असलं तेव्हाच ते आपल्याला दर्शनासाठी बोलवतात. तर इथे मी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही निघालो स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी मठामध्ये. तर इथे आम्ही रस्त्याने जात असतानाच आमच्या घरापासून जवळपास दोन एक कि दोन तीन किलोमीटरवर स्वामी महाराजांचा मठ आहे. तर तिथे आम्ही चाललो आहो. तर जेव्हा स्वामी महाराजाची इच्छा असेल तेव्हाच ते आपल्याला दर्शनासाठी बोलावून घेतात, अन्यथा आपण कितीही ठरवलं तरी आपण जाऊ शकत नाही. त्याआधी आम्ही इथे साई मंदिर, जे स्वामी महाराजाच्या मठाच्या आधीच आम्हाला रस्त्याला लागलं होतं, तर तिथे दर्शनासाठी गेलो.
इथेच ठेवू.
स्वामी महाराज साई महाराजांचं दर्शन घेतलं. गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे तिथे खूप आता छान सजावट केलेली आहे आणि पूजा आरती वगैरे सारखी चालू असते. तर म्हटलं आता हे मंदिर रस्त्यातच आपल्याला लागलेलं आहे, तर आधी दर्शन घ्यावं. तिथे साई महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान, अगदी जवळून असं त्या ठिकाणी सकाळी सकाळी आम्हाला दर्शन झालं. आणि त्यानंतर तिथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही समोर वर्धामध्ये जाण्यासाठी निघालो. छान स्वामी साई महाराजांचं मंदिर आहे. एखाद्या दिवशी मी परत एकदा गेली की तुम्हाला पूर्ण मंदिराचं दर्शन नक्कीच घडवेल. त्यानंतर आम्ही निघालो स्वामी महाराजांच्या मठावरती जायला. सकाळी सकाळी छान साईबाबाच्या मंदिरात जाऊन साईबाबांचं दर्शन झालं. साईबाबाच्या मंदिरात आमचा जाण्याचा प्लॅन नव्हता, तसं तर आम्ही मठावरती जायला निघालो होतं, पण अचानक साईबाबांचं मंदिर आम्हाला खुलं दिसलं आणि आम्ही तिथे गेलो तर खूप छान दर्शन झालं. त्यानंतर तिथून थोड्या अंतरावरती स्वामी महाराजांचा मठ आहे, तर आम्ही आता चाललो आहे मठाकडे. तर स्वामी महाराजांचा मठ हा थोडा आडमार्गावर असल्यामुळे तिकडे खूपशी अशी गर्दी नसते.
आणि तिथे खूप अशी पब्लिक पण नसते आणि तो मठ फारसा सुरू पण राहत नाही. फक्त गुरुवारला तिथे आरती वगैरे होते, तर त्यामुळे गुरुवारलाच फक्त दर्शन होतं. तर त्यामुळे म्हटलं आज गुरुवार आहे आणि आपल्याला स्वामी महाराजाचं दर्शन घ्यायचं आहे, तर चला जाऊया स्वामी महाराजाच्या मठामध्ये. तर आता आम्ही येऊन पोचलो आहे हे स्वामी महाराजाच्या मठामध्ये. खूप छान मठ आहे तो.
नाही, सकाळची सकाळची कितीला होत?
तर इथे बघा महाराजांच्या मठामध्ये आम्ही आलेलो आहे.
साडेसातला की साडेसहाला? हां.
तर आम्ही इथे मठामध्ये आल्यानंतर मला एक ताई भेटल्या ज्या औदुंबराला प्रदक्षिणा मारत होत्या.
अच्छा, हो का? हो का?
त्यांच्याशी बोलून मी थोडीशी माहिती करून घेतली. तर मठाचा दरवाजा अजूनही थोडा बंदच आहे. तर त्यांनी मला सांगितलं की दरवाजा खुला आहे, कुलूप वगैरे लावलेलं नाही आहे, तुम्ही इथे दार खोलून आतमध्ये जाऊ शकता.
हे हार आणि हे घेऊन या ना ते. मंदिर चालू आहे ना? आतमध्ये खुलंच आहे हे. ते हार आणि हे आहे ना गाडीत, ते घेऊन या.
तर नंतर त्याच ताईने आम्हाला दार वगैरे खोलून दिलं आणि आम्ही मठामध्ये गेलो. खूप छान मठ आहे.
हां.
आज गुरुवार असल्यामुळे आणि मठात जायचं होतं, त्यामुळे मी स्वामी महाराजांसाठी घरूनच नैवेद्य तयार करून घेऊन गेले होते.
फळं आहे ना?
तर इथे आता आत मठामध्ये आमचा प्रवेश झाला. तर इथे खूप सुंदर असे स्वामी महाराजाचं दर्शन झालं. जवळपास साडेदहा वाजता आम्ही मठामध्ये गेलो होतो. तर त्यानंतर स्वामी महाराजाची नैवेद्य आरती झाली, अखंड नामजप झाला, ते काही मला शूट करता आलं नाही. आणि मठातलं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही घराकडे निघालो. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की आपल्या घरामध्ये सुद्धा स्वामी महाराजाचा एखादा फोटो असावा. तर येताना मला आज आम्ही ज्या साई मंदिरमध्ये गेलो होतो तिथेही सुंदर अशी साई महा स्वामी महाराजाची फोटो फ्रेम दिसली. तर मी ती येताना घेऊन आली. आता हिची पूजा करायची. काव्याचा टिफिन आवरून तिला स्कूलमध्ये पाठवून मला लगेच सकाळी मठ लगेच सकाळी मठामध्ये जायचं होतं. आणि त्यानंतर हे आपल्या कामाला जाणार होते मिस्टर माझे, त्यामुळे माझी देवपूजा वगैरे बाकी राहिलेली होती. तर मी आता माझी देवपूजा वगैरे करून घेत आहे. दर गुरुवारी मी अन्नपूर्णा मातेची गॅस ओट्यावरती पूजा करत असते, ती आता करून घेतली. त्यानंतर आता इथे उंबरठ्याचं पूजन करून घेते. आणि त्यानंतर आपण जी स्वामीची फोटो फ्रेम आणली होती तिची मी छान पूजा करून घेतली. तर तुम्ही इथे बघू शकता, आज साक्षात गुरुवारच्या दिवशी स्वामी महाराज आपल्या घरी आलेले आहेत. खूप छान अशी पूजा झाली. इथे माझं कलशपूजन पण झालं. आज गुरुवार असल्यामुळे पूजेलासुद्धा खूप घाई होत असते.
तर खूप छान असं मंगल कलशाचं पूजन झालं. त्यानंतर स्वामी महाराजसुद्धा आज आपल्या घरी आले आणि आज गुरुवार दिवस म्हणजे स्वामी महाराजांचाच दिवस आहे. तर इथे माझी बाकीची देवपूजा पण झालेली आहे.
वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
त्यानंतर मी स्वामी महाराजाची पूजा करून त्यांची कापूर आरती वगैरे करून घेतली. खूप छान वाटलं स्वामी महाराजाचे फोटो फ्रेम पाहून. त्या मूर्ती मूर्तीकडे म्हणजे त्या फोटो फ्रेमकडे पाहतच राहावं असं वाटतं. खरंच खूप छान आणि मनाला आधार वाटतो स्वामी महाराजांच्या फोटोकडे बघितलं की.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तर इथे मी स्वामी महाराजाची यथावकाश आपल्याला जशी शक्य होईल तशी आरती करून घेतली. अशा प्रकारे माझा गुरुवारचा दिवस गेलेला आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ते तुम्हाला मी माझ्या देवघराचं पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे, तर बघा. श्री स्वामी समर्थ. इथे मी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो देवघरावरती ठेवलेला आहे. खूप सुंदर असा स्वामी समर्थांची ही फोटो फ्रेम आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.